Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव नगरपरिषद निवडणूक चौथ्या दिवशी 12 उमेदवार अर्ज दाखल. शेवगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी आज चौथा दिवस असून नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्जांची धावाधाव जोरात सुरू आहे. आजपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी 3 तर नगरसेवक पदासाठी 9 उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले असून एकूण अर्जांची संख्या 12 झाली आहे. नगराध्यक्ष पदासाठी फडके सुजाता सागर भाजपा, लांडे विद्या अरुण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, लांडे विद्या अरुण अपक्ष. नगरसेवक पदासाठी उमेदवार व प्रभाग, प्रभाग 1 अ मोहिते विनायक रोहितदास भाजपा, प्रभाग 4 ब डहाळे धनंजय नारायण इंदिरा काँग्रेस पार्टी, प्रभाग 7 अ जोशी सोनल शरद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, प्रभाग 8 अ रोकडे निलेश फुलचंद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, प्रभाग 8 ब लांडे साधना बाबासाहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, प्रभाग 8 ब लांडे साधना बाबासाहेब अपक्ष, प्रभाग 9 ब आरे अभिनीत रमेश राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, प्रभाग 9 ब देशमुख विजय भास्करराव राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, प्रभाग 12 ब फडके सागर शशिकांत भाजपा. विशेष लक्षात घेण्यासारखे म्हणजे प्रभाग 8 ब मध्ये लांडे साधना बाबासाहेब यांनी 2 अर्ज केले आहेत, एक पक्षातून तर दुसरा अपक्ष. नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारांच्या नावे आणि गट यावरून आता राजकीय वातावरण अधिक उग्र होत आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असताना काही प्रभागांमध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या अधिक असल्याने सट्टेबाजी आणि राजकीय चर्चा जोर धरत आहे. निवडणुकीसाठी पुढील काही दिवस महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण पक्षीय निर्णय व अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख नक्की झाल्यावर अंतिम उमेदवारांची यादी समोर येईल.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.